आज जो गोविंद भाऊ असेल किंवा प्रियंका दोंदे, राकेश दोंदे यांच्या विरोधात जे अर्ज दिला आहे आणि जे खोटे अर्ज देऊन आमच्यावर जे बदनामी करण्याचा जो त्यांनी प्रयत्न केला आहे, त्यांच्या आत्ताच विरोधकांची पायाखालची वाळू घसरली हे दिसून आलं आहे. आणि यांचे हे खोटे नाटे अर्ज करण्याचं हे पहिल्यापासून यांचा षडयंत्र आहेच. अंबड MIDCमध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली 130 कंपन्यांवर यांनी ब्लॅकमेलिंग केली. यांच्यातले अर्धे यांचे साथीदार सेंट्रल जेलला बसले आहे आणि त्याच्यातले हे आता उमेदवारी करताय आणि उमेदवारी करून काय दाखवणार आहे, काय सिद्ध करणार आहे? हां, हे दिसतंय. हे ब्लॅकमेल करणारे लोक यांना घरकुलमध्ये यांना यांचे घरं मिळाले तरी हे झोपडपट्टीमध्ये राहतात, तरी यांनी त्या जागा खाली केल्या नाही. अतिक्रमण कोणाचं? यांचं ना का आमचं? अहो, अतिक्रमण करणारे यांच्यावर सगळे यांच्यावर खंडणीचे गुन्हे, यांच्यावर मर्डरच्या केसेस आहे. यांची पार्श्वभूमी चेक करा पहिली. हे उमेदवार कोण आहे हे जनते ठरवतील आणि जनता यांना आम्हाला न्याय देईल आणि यांचा चांगला कार्यक्रम करेल. धन्यवाद.
आज उमेदवारी अर्ज छाननीच्या निमित्ताने महानगरपालिकेमध्ये सकाळपासून सगळ्याच पक्षांचे उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते आणि आमच्या प्रभाग क्रमांक 27मध्ये मी स्वतः गोविंद घुगे, त्याचबरोबर माझी पत्नी कावेरी घुगे यांच्या उमेदवारी अर्जावरती समोरच्या शिवसेना शिंदे गटाच्या एका उमेदवाराने हरकत अर्ज घेतला आणि तो हरकत अर्ज इतका हसण्यासारखा होता की त्यातल्या दोन प्रॉपर्ट्या ह्या मी 2-2, 3-3 वर्षापूर्वी विकून झालेल्या आहेत, ज्याचा कुठेही माझा त्याच्याशी काही संबंध नाही. असे खोटे नाटे कागदपत्र जमा करून जवळपास प्रशासनाचेही 2-4 तास घेतले, आमचेही 2-4 तास घेतले आणि हे सगळं करून शेवटी असं आहे ना की सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. आणि त्या म्हणीप्रमाणे जे आपण जर अगदी 200-500 वर्ष मागे गेले तर विकृतीने जी विकृत समाजामध्ये जी विकृती आहे, या विकृतीने माऊली संत ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, यांना देखील दगडं मारले, यांच्या अंगावर चिखल फेकला. निश्चित त्याच पद्धतीने अशी विकृती आत्ताही समाजात आहे. आणि काय भाषा करतात तर अतिक्रमण पाडू. अहो, तुम्ही लोकांचे घरं उद्ध्वस्त करण्याच्या पलीकडे काय करू शकता? तुमची पात्रता काय आहे नक्की? अरे, स्पर्धा आहे, स्पर्धेने खेळा, स्पोर्टमॅनशिप घ्या. जनता ज्याला जय पराजय द्यायचा तो मोठ्या मनाने स्वीकारा. आणि आता खऱ्या अर्थाने तुमचा पराजय झालेला आहे. त्याचं कारण असं आहे का मी ठरवलं असतं तर मी देखील तुमच्यावर 2-3 ऑब्जेक्शन घेऊ शकलो असतो, परंतु ती पात्रता, ती नीतिमत्ता माझी नाही आणि मी नीतिमत्तेने जगणारा माणूस आहे. देव, देश, धर्म यांना मानणारा माणूस आहे. त्याच्यामुळे माझी सर्व समाजाला, सर्व परिसरातील नागरिकांना विनंती आहे की निश्चित 15 तारखेला आता तुम्ही आपल्या हातात आहे की कोणाला निवडून द्यायचं. आता नक्की लोकांचे घरं पाडणाऱ्याला, अतिक्रमण पाडणाऱ्याला. आहोत सिडको, मोरवाडी, आम्ही हे सगळे जे लोक आहोत हे सर्वसाधारण कुटुंबातून लोक आले आहोत आणि तुम्ही अतिक्रमणाच्या भाषा करतात.
तुम्ही खोटे नाटे कागद जमा करतात आणि खोट्या नाट्या इथं या ठिकाणी हरकती घेतात. मी सन्माननीय प्रशासन, निवडणूक निर्णय अधिकारी या सगळ्यांना देखील मी आज नम्रपणे विनंती करतो की आपण योग्य तो निर्णय घेतला आणि निश्चित येणाऱ्या 16 तारखेला या सगळ्यांना यांची जागा दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही. गेटच्या बाहेर निघताना आमचे काही कार्यकर्ते उभे होते आणि भाषा यांची होती, आता 1 कोटी काय 2 कोटी जाऊ द्या, 2 काय 4,000 रुपये मतदान वाटू, काय लोक विकायला बसले का 2 आणि 4,000 रुपयावरती? तुमचे 2 नाही 4 नाही 5,000 घेणार आणि तुम्हाला हजारांनी पाडणार. एवढंच आज या निमित्ताने मी सांगतो. रामकृष्ण हरी.
ओके.
सदर अर्ज सुनावणी दरम्यान मेहरबान निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दोघी बाजूचा युक्तिवाद ऐकला व ज्या ज्या न्यायप्रविष्ट गोष्टी आहेत त्यांचा विचार करून योग्य तो न्याय दिला आहे. बाकी काही.